तर पहिल्या वेळेस यूट्यूब चॅनलवर आला असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा यूट्यूब चॅनलला. तर मग <clears throat> तर मी तुम्हाला सांगणार आहे आज की माझ्या जीवनामध्ये काय झालं पुढं चालून. तर मग मी काय करायला लागलो, चर्चमध्ये जायला लागलो आणि सुवार्ता प्रचार आणि प्रसार करण्याचं पण काम करत होतो. म्हणजे नाही का, सुवार्ता प्रचार प्रसार करण्याचं काम करत होतो. पास्टर जसं सांगत होते तसं मी त्यांचं ऐकत होतो आणि ते मला जे काही सांगतील ते मी करायचो. ते म्हणले ना की ह्या गावाला जा सुवार्ता प्रचार करायला, तर मी जायचो. ते म्हणले ना त्या गावाला जा सुवार्ता प्रचार करायला, तर मी जायचो. आणि मला त्यांनी मग सालेवडगाव कारखेल ह्या ठिकाणी घेऊन गेले ते मला. तिथं आम्ही गेलो, पडलेलं Church होतं. तर ते म्हणले इथं माझ्या वडिलांनी सेवा केलेली पहिली, म्हणजे आष्टीमध्ये फर्स्ट टाईम पहिल्या वेळेस. पण त्याला खूप काही काळ झाला, म्हणजे तरी अंदाजे 100 वर्ष झाली असतील.
100 सुमारे.
आणि त्यावेळेस आहे ना चार म्हणजे फॉरेनर आले ते चार आष्टीमध्ये, मिस फॉर्स, मिस फर्निवर आणि अजून दोन होत्या, त्यांचे नाव मला काय आठवना. तर त्या काय करायच्या, गावोगाव जाऊन सुवार्ता प्रचार प्रसार करायच्या. आणि त्यावेळेस जे पास्टर होते त्यांचे वडील हे तिथं सेवा करायचे, म्हणजे नाही का. त्यावेळेस आष्टीमधले बरेच लोक यायचे म्हणजे प्रार्थनेला. मला सांगतात, मला आजही लोक काही म्हणतात की आम्ही त्यावेळेस आहे ना चर्चमध्ये जायचो आणि नाताळ्या दिवशी खाऊ असायचा, मग आम्ही खाऊ खाण्यासाठी जायचो. मला 2-3 जण म्हणले आष्टीमध्ये नाही का, म्हणजे असे कुठं गावात भेटले का मला त्यांनी सांगितलेले म्हणजे बऱ्याच वेळा. आणि मी तर नवीनच होतो चर्चमध्ये, मला काय माहिती नव्हतं. मग ते म्हणले की माझ्या वडिलांनी सेवा केलेली. मग आम्ही तिकडे गेलो ना सालेवडगावला, तर तिथं पण त्यांचे वडील पहिले सेवा करत होते. मग त्यांनी मला सांगितलं, मला पण कुतूहल वाटलं त्या गोष्टीत नाही का. मग ते काय करायचे, मला सांगायचे अशी प्रार्थना कर, गाणे म्हण. मला गाणे पण येत होते, म्हणजे बरेच गाणे आहेत. हालेलुया स्तुती करेंगे करेंगे येशू जी की स्तुती करेंगे, एक गाणं. अजून मराठी गीतं पण होते, अजून हिंदी गीतं पण होते. मग मी एक एक गीत शिकत गेलो, गाणे म्हणायचो, गीतं गायचो. आणि ती झुंझुन आहे ना, झुंझुनं भेटतं बघा, ते असं खुळखुळा, म्हणजे थोडक्यात खुळखुळा असतो असता गोल, ते पण वाजायचं मला शिकवलं त्यांनी.
मग पुढं चालून काय झालं, मला म्हणले तू काय कर, जामखेडला जात जा प्रार्थनेला. मग मी जामखेड या ठिकाणी प्रार्थना करायला जायला लागलो. जायला म्हणजे मला ते घेऊन गेले संघ, जे ख्रिस्ती लोक आहेत ना त्यांच्या घरी घेऊन गेले. म्हणजे कट्टर ख्रिस्ती म्हणजे ते पहिलेच कन्वर्ट झालेले आहेत, म्हणजे 1-2 पिढ्या असे कन्वर्ट झालेले जे लोक आहेत ना त्यांच्याकडे मला घेऊन गेले. आणि त्यांचे त्यात काही नातेवाईक पण होते पास्टरचे. तर मला म्हणले इथं प्रार्थनेला येत जा, जामखेडला तू प्रार्थना कर. मी काय करायचो, Bible घ्यायचो आणि प्रार्थना करायला जायचो. मी होम विजिट करायचो, घरी जायचं, गाणे म्हणायचे 10-15 मिनटं, 20 मिनटं संदेश द्यायचा. गेल्या गेल्या मी काय म्हणायचो त्यांना, हालेलुया प्रेज the Lord, जय येशू मसीह की. ते पण म्हणायचे हालेलुया प्रेज the Lord. हे शब्द वापरले जातात ख्रिश्चनिटीमध्ये. येशूचे लोक हे म्हणले जाते, विश्वासणारे, हालेलुया प्रेज the Lord, जय येशू मसीह असं म्हणलं जातं. तर मी पण म्हणायचो, ते पण म्हणायचे मला रिप्लायमध्ये. मग बऱ्याच दिवस मग मी सुवार्ता प्रचार प्रसार केला. नंतर मग काय झालं तुला हसायला? हा
बघ.
परी काय तोंडात?
काय नाही.
मग पाईप आणलाय ना तिकडून.
मी काय करायचो, गॅरेज, मला गॅरेज काम येत होतं. मी गॅरेज टाकलं होतं 2011-12चा काळ असेल, 12चा, हा 12ला मी गॅरेज टाकलं. तर त्यावेळेस आष्टीमध्ये दुष्काळ पडला होता, म्हणजे एवढं हे नव्हते राहिलेले, काय नव्हते. मग मी आणि माझी पत्नी, तेव्हा हे दोन काही लेकरं नव्हते आम्हाला. मग आम्ही दोघं नांदगाव ह्या ठिकाणी गेलो होतो, नाशिक नांदगाव त्या ठिकाणी गेलो होतो आम्ही. आणि तिथं मी याच्यावर गेलतो, तिथं तहसीलचं काम चालू होतं, दगड बांधकाम. मला ते खूप काम आवडायचं. मी तहसीलचं दगड बांधकाम खूप चांगल्या प्रकारे, म्हणजे लेबर म्हणून गेलतो, तर मी त्यांना मदत करायचो, म्हणजे नाही का रोज असायचं त्यावेळेस. त्यावेळेस मला रोज होता 300 रुपये होता, 300-350 रुपये, आणि वाईफला पत्नीला होता 200-250 रुपये रोज. तर आम्ही <clears throat> रोजाने काम करायचो तिथं, तहसीलचं काम चालू होतं नांदगावला, नांदगाव नाशिक, नांदगाव तालुक्यात याचं काम चालू होतं, तहसील कार्यालयाचं खूप मोठं काम होतं चालू. आणि कशामुळे गेलो होतो मी की आष्टीमध्ये दुष्काळ पडला होता, माझं काय गॅरेज चालत नव्हतं, मी नवीनच टाकलं होतं आणि मग धंदा होत नव्हता, माझे हाल पण होत होते पैशा पाण्याचे, त्यामुळे आम्ही तिकडे गेलतो. म्हणजे एका मिस्त्री नेलता आम्हाला, ओळखीचाच होता, तो म्हणला चल आमच्या संग, त्याच्यामुळे आम्ही गेलतो मग तिकडं. मग मी तिथं <clears throat> गेलो तर आम्ही कोप केली, कोपीतच आम्ही राहायचो म्हणजे नाही का, बारक्या कोपीत. आणि आता मी इथं सुवार्ता प्रचार करायचो, पण तिथं मी सुट्ट्याच्या दिवशी काय करायचो, आष्टीला यायचो नांदगाव इकडं जामखेडला, प्रार्थना ती करायचो आणि परत जलम एक्सप्रेसने जायचो, नगर ते जम्मू तावी, नगरहून डायरेक्ट नांदगावला जाते रेल्वे, तर त्या रेल्वेने मी प्रवास करायचो. मग असे काही दिवस लोटले. मग मला परत माझ्या डोक्यात आलं, अरे इथं पण ख्रिस्ती लोक असतील, येशूला मानणारे लोक असतील. मग पास्टर काय म्हणले मला, तू काय कर, मी तुझ्याकडे येतो भेटायला, मग आपण जाऊ त्या लोकांकडं. मग तसंच काही वेळ लोटल्यानंतर ते आले, 2-3 महिन्यानंतर, नाही 2 नाही 5-6 महिन्यानंतर आले माझ्याकडं. आले. मग आम्ही कुठं गेलो, मनमाड. मनमाडला बस स्टँडच्या पाठीमागं बरेच लोक आहेत येशूला मानणारे, ख्रिस्ती विश्वासाचे. मला मग ते त्यांच्याकडे घेऊन गेले, ओळख करून दिली. आणि नांदगाव या ठिकाणी पण Church आहे, मी त्या चर्चला पण जायचो दर रविवारी. तर तिथले जे पास्टर होते, मी त्यांना नव्हतं म्हणलं की मी प्रार्थना करतो किंवा काय, असं काय बोललो नव्हतं मी त्यांना. तर चला माझ्या भाऊ बहिणींनो, पुढला व्हिडिओ लगेच येणार आहे काही दिवसानंतर. तर तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करा.